नमस्कार मित्रांनो, मी सत्यम सांगलीकर लातूर प्रॉपर्टी वाला या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. ग्राहकाला प्लॉट, फ्लॅट, रो हाऊस, शेती, घर इत्यादी प्रॉपर्टी खरेदी करून देण्यात व विक्री करून देण्यात आम्ही मदत करतो. ज्या कोणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, मी सत्यम सांगलीकर लातूर प्रॉपर्टी वाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व ग्राहकांचं मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्या ग्राहकांसाठी अंबेजोगाई रोडवर अंबा हनुमान आहे याच्याच पाठीमागे केशवनगर या भागामध्ये तीन मजली घर विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या घराची साईज ही तीस बाय चाळीस आहे मित्रांनो आणि या घरामध्ये बारा रूमसुद्धा आहेत. ग्राउंड फ्लोअरवरती one B H K, first फ्लोअरवरती to be H के आणि सेकंड फ्लोअरवरती सुद्धा टू बी एच के आहे आणि टेरेसवर एक मोठा हॉलसुद्धा काढलेला आहे. हॉलमध्ये पी ओ पीसुद्धा केले आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता आपण चिल्ड्रन बेडरूममध्ये आलो आहोत. चिल्ड्रन बेडरूममध्ये सुद्धा अगदी सुंदर पी ओ पी केली आहे. टाईल्ससुद्धा अगदी सुंदर बसवले आहेत. हे स्लायडिंगची विंडो आहे. प्रॉपर्टी ही सात पाणी येणे असून क्लिअर टायटल आहे. ग्राउंड फ्लोअरवरती भाडेकरूसुद्धा राहत आहेत आणि त्या भाडेकरूंना आठ हजार रुपये भाडंसुद्धा आहे. हे मास्टर बेडरूम आहे. फर्निचरसुद्धा केलेलं आहे मित्रांनो. बांधकाम हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसार केलेले आहे. किचन रूममध्ये सुद्धा फर्निचर केलेले आहे. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची व्हिडिओ पाहण्यासाठी लातूर प्रॉपर्टी वाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घराची दिशा ही उत्तर आहे. समोर वीस फूट साईजचा रोड आहे. किंमत जाणून घेण्यासाठी कॉल करा.